नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्तपैकी अनारशी बनवणार आहे. तर कशा पद्धतीने करायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तिथं आपण तांदूळ भिजत ठेवले होते, तर ती 3 दिवस पूर्णपणे तांदूळ भिजत ठेवले आणि दर दिवस आपण याचं पाणी बदलीत राहिलो. तर छानपैकी 3 दिवस मस्त 3 दिवस पाणी बदललं आणि आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी छानपैकी हे भिजल्या गेले. तर बघू शकता बोटानेसुद्धा बारीक होत्या. तर अशा पद्धतीने छानपैकी 2 ते 3 पाण्याने आपण चौथ्या दिवशी याला धुवून काढलं आणि आपण इथं चाळणीवर निथळायला ठेवायचे. तर हे राशनचे तांदूळ आहे, तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढले, म्हणजे पूर्णपणे त्याचा आंबूसपणा निघून जातो. आणि चाळण घ्यायची, चाळण्याखाली छोटासा डब्बा ठेवायचा आणि त्याच्यावर आपण पूर्णपणे विथळून घ्यायचे आणि नंतर सुती कपड्यावर आपण सुकवायला घालायचे. तर उन्हामध्ये अजिबात वाळण करायचं नाही याच्यावर, तर सावलीत फॅन खालीच कमी फॅन करायचा आणि त्याचं सुकवून घ्यायचे. चला तर पूर्ण पाणी वितळून गेलं. सर्व तांदूळ आपण ह्याच पद्धतीने पाणी वितळून घेतलं आणि लगेचच आपण इथं मोठी शाल घेतली, शालीवर टाकून घेतले आणि जास्त फुल फॅन करायचा नाही, कमी फॅन ठेवायचा, कडक जास्त होऊन द्यायचे नाही. तर बघू शकता एकदम पातळ करून घ्यायचे आणि अजिबात उन्हात टाकायचे नाही. तर तांदळाचा सुद्धा कलर चेंज झाला बघू शकता, पण हाताने असे फुटल्या जात्या किंवा गारवा आहे त्यांना थोडासा, तर असेच लगेच काढून घ्यायचे वाटण करायला. तर मस्तपैकी आपण गोळा करून घेतले, जास्त कडक करायचे नाही आणि लगेचच वाटण करून घेणार आहे. तर तुम्ही छोटी गिरणी घरी असेल तर चाळणी बदलून आणि स्वच्छ करून त्याच्यावर सुद्धा बारीक करू शकता, पण मोठ्या गिरणीमध्ये आपल्याला व्यवस्थित करून देत नाही. दुसरं बाकीचं पीठ त्याच्यात मिक्स होतं, तर त्याच्यासाठी आपण इथं थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. मस्तपैकी बारीक झालं आहे, तर बघू शकता जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं, थोडं थोडं घालून. तर जास्त तांदूळ टाकायचे नाही, थोडेसे तांदूळ टाकून आणि मग बारीक करून घ्यायचं. तर चला अशाच पद्धतीने आपण सगळं आता इथं वाटण करून घेतलं आणि हे पूर्णपणे सर्व चाळून घ्यायचं. तर मस्त बारीक झालं, चाळून घेऊ आपण. तर चला बघू शकता पिठाचा कलरसुद्धा चेंज झाला आणि पीठ हलकं फुलकं होतं चाळण्यानंतर कुठलंही पीठ. आणि आपण आता मोजून इथं घेणार आहे, कुठल्याही एक भांड्याने तुम्ही माप करू शकता. तर चला आपण ह्या डब्याने माप केले, तर ह्या डब्यानेच तुम्हाला मी माप करून दाखवणार आहे. तर चला आधी सुरुवातीला आपण इथं पीठ मोजून घेणार आहे. तर मी अगोदर इथं पीठ सर्व चाळून आणि डब्यात भरून ठेवलं आहे, म्हणजे गठुळं वगैरे काही राहत नाही, एकसारखं पीठ होतं. आणि डब्बासुद्धा असा दाबून किंवा असा भरायचा नाही, हलका फुलका असा डब्बा आपण भरून घेतला आहे. तुम्ही कुठल्याही तुमच्या भांडं घेऊ शकता, वाटी घेऊ शकता, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर हलक्या हाताने भरून घ्यायचं. तर चला इथं 2 डबे करून घेतले. तर आपण इथं 4 डब्यांचं अनारशी बनवतोय. तर मापानुसार बनवलं तर कुठलेही पदार्थ छान होतो. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण आता 3 डबे घेतले आणि चौथा डब्बा भरून घेतो. थोडंसं पीठ शिल्लक राहून द्यायचं जेणेकरून आपल्याला हाताखाली पीठ लागतं. तर त्या पद्धतीने इथं अर्धाच डब्बा इथं पीठ साईडला ठेवलं. 4 डबे इथं आपण पीठ मोजून घेतलं. तर गूळ इथं किसून घेतला मी, तर ते 2 डबे घेतलाय. तर 2 डबे पीठ आणि 1 डब्बा गूळ असं प्रमाण याच्यावालं. तर इथं आपण 4 डबे आता पीठ घेतलं तर 2 डबे किसून गूळ घ्यायचा. गूळ हे किसूनच घ्यायचा मस्तपैकी. आणि बघू शकता अशा पद्धतीने इथं चोळून चोळून पिठाला घ्यायचा. पिठालासुद्धा थोडासा गारवा राहतो, आपला गूळसुद्धा थोडासा ओलसर राहतो. आणि बघू शकता हाताने चोळून चोळून घेतला पूर्णपणे आणि कलरसुद्धा चेंज झाला आपल्या पिठाचा. तर लगेच पुन्हा परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा परत फिरवून घ्यायचं. चला तर मस्त आपण 2-3 बाऱ्या मिक्सरला फिरून घेतलं आणि पूर्णपणे आपल्या पिठाचा कलर चेंज झाला. थोडंसं नॉर्मल आपलं इथं ओलसरपणासुद्धा झाला, पण जेवढा आपण मळून ठेवू तेवढा त्याला ओलसरपणा येतो. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही, दूध नाही, पाणी नाही, आपण अजिबात कशाचा वापर केला नाही. चला तर अशा पद्धतीने आपण सर्व वाटण करून घेतलं आणि आपण मिक्सरला फिरून घेतलं. काही ठिकाणी कोरडं राहतं, काही ठिकाणी पूर्णपणे आपल्या गठुळ्या होत्या, तर एकसारखं मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं. मळत मळत राहिलं का हाताची उष्णता आणि गूळ आणि जेणेकरून जे दमट हे तांदूळ आपण वाटलेले राहतात आणि एकदम ओलसरपणा येतो, त्याच्यामुळं पाणी टाकायचं नाही आणि तुम्हाला किती पण कोरडं वाटलं तरी पाणी टाकायची घाई करायची नाही. आता इथं 1.5 चमचा आपण इथं विलायची घालून घेतली. विलायची टाकून आणि आपण जे उंडे करून ठेवतो त्यावेळेस खूप छान सुगंध येतो ह्या पिठाचा. तर पुन्हा परत मिक्स करून घ्यायची आणि आपण याचे आता गोळे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीचे गोळे करून घ्यायचे. गोळेसुद्धा 2 ते 3 दिवस आपण डब्यामध्ये ठेवून देऊ शकतो, जेणेकरून दररोज आपण डब्बा उघडून पाहायचा आणि परत मळून आणि परत ठेवून द्यायचे. तर छान पीठ होतं ते सुद्धा. तर चला अशा पद्धतीने मी सगळ्या पिठाचे गोळे करून घेतले. एक टिपकासुद्धा पाणी दूध काही वापर केला नाही. आणि चला डब्यामध्ये आता इथं डब्बा स्वच्छ पाहिजे, तो सुद्धा ओलसर नाही पाहिजे अशा पद्धतीचा, आणि झाकून ठेवायचं 2 ते 3 दिवस.
चला 3 दिवस मस्तपैकी पीठ भिजून झालं आणि कलर बघा आणि किती मऊसूर झालं. तर थोडासा आता आपण शेवट ज्या दिवशी आपल्याला बनवायचे त्या दिवशी आपण अशा पद्धतीने याला थोडासा दुधाचा हात आपल्या फक्त हाताला लावून घ्यायचं, दूध अशा पद्धतीने चोळून आणि लगेचच मळून घ्यायचं. हे जेवढंसं हवेला राहीन किंवा हाताची उष्णता राहीन ते लगेच मऊ होतं, वलसर होतं. जास्त कशाची त्याला दुधाची किंवा कशाची गरज येत नाही. आपण थोडेसे 2 पोळे इतपत आपण इथं दूध घेतलं आहे आणि छान मळून घेतलं आहे. मळल्यानंतर अशा पद्धतीने आपण गोळी करून बघायची, याला क्रॅच जात्या का नाही जात्या. तर छान आपले अनारसे होते. तर आपण आता सर्व पीठ मळून घेणार आहे मस्तपैकी आणि त्याचे अनारसे करणार आहे. तर अजिबात फाटत नाही, चिरत नाही, मस्त अनारसा तयार होतोय. चला आता सगळं पीठ आता मळून घेतलं. 2 चमचे आपण 2 ते 3 चमचे फक्त दुधाचा वापर करून आणि छानपैकी मळून घेतलं. लगेच तिथं आपण आता कागदावर थापून घेणार आहे. तर तुम्ही प्लॅस्टिकवर सुद्धा थापू शकता किंवा ताटावर सुद्धा थापू शकता. तर अनारसा कशावर पण थापता येतो. तर इथं खसखस टाकून घेतली आणि मस्तपैकी आता आपण अनारसा थापून घेऊ. तर अनारसे करायचे भरपूर मोठी प्रोसेस राहते, जेणेकरून तांदूळसुद्धा एक दिवस भिजत, 3 दिवस भिजत घालायचे, चौथ्या दिवशी वाटून आणि ते मळून घ्यायचे आणि जास्त कडकसुद्धा झाले नाही पाहिजे, एकदम हिशोबातच वाळले पाहिजे. आणि पुन्हा परत पीठ मळून 3 दिवस भिजून आपल्याला अनारसा करता येतो. तसंच जेणेकरून आपलं पीठ राहिलं तर महिनाभर अनारशाचं पीठ खराब होत नाही. छानपैकी जेवढं भिजन तेवढा अनारसा छान येतो. तर चला एक अनारसा मस्त झाला आहे, दुसरा बी करून घेऊ. आणि एका वेळेस तुम्ही भरपूर करून ठेवू शकत नाही, जेणेकरून त्याला हवेने लगेच पाणी सुटतं किंवा पातळ होतो. तर तुम्ही 4 ते 5 करून ठेवू शकता, तेल तर गरम होऊस्तवर किंवा अशा पद्धतीने तुम्ही कागदावर अशा खसखस लावून असे 4 ते 5 करू शकता. चला आपले आता 4 ते 5 आपण करून घेऊ. तेलसुद्धा मस्त तापलं आहे. अनारसा तळताना खसखसीची बाजू कधी वरती करायची, खाली करायची नाही आणि एकच बाजूने अनारसा तळतो अशा पद्धतीने. तर दुसऱ्या साईडने झाऱ्याने असं तेल उडवत अनारसा वरची साईड तळून घ्यायची. तर बघू शकता मस्त असा कलर आला आपल्या अनारसाला. सर्व आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर अजिबात अनारसा असा पलटी करत नसत्या, तर एकच बाजूने भाजून घेत्या. तर चला छानपैकी एक अनारसा तयार झाला आहे तळून छानपैकी आणि दुसरा आपण टाकून घेतला. विरघळला अजिबात नाही आहे, मस्त असा आपला अनारसा रेडी झाला आहे. आणि आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून चाळणीला असे एकाएक लावून दिले का एक्स्ट्राचं तेल सगळं आपलं ताटामध्ये नितळून जातं.
चला तर अशा पद्धतीने चाळणीत लावून घेतले आणि ताटावर चाळण ठेवली का पूर्णपणे एस्टरचं तेल निघून जातं आणि सर्व अनारसे अशाच पद्धतीने आपण तळून घेतले. खूप सुंदर असे झाले. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.